विमा कंपन्यांना 2 हेक्टरची वगैरे अट नसते. विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते देत असतात. आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा. मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन. त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे, जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं, त्या प्रोसेसला आता आपण
हजारो कोटी रुपयांची तरतूद या पॅकेजमध्ये करण्यात आलेली आहे. pikvima काढलेल्या 45 लाख शेतकऱ्यांना विमा भरपाईची योग्य रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. नुकसान भरपाईपोटी विम्याचे सुमारे हेक्टरी 17,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. या ठिकाणी पीक विम्यासाठी हेक्टरची ही मर्यादा नसते. जेवढ्या हेक्टरचा विमा शेतकऱ्यांनी काढलेला आहे तेवढ्या हेक्टरांचे पैसे शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.